मित्रांनो, आज भाऊबीज. आज माझी ताई मला संध्याकाळी ओवाळेल आणि म्हणेल की इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. ती पहिल्यापासून हेच म्हणते. किती भाबडी आशा आहे माझ्या ताईची की इडापिडा टळल आणि माझ्या भावाच्या घरी बळीचं राज्य येईल. पण दुःख या गोष्टीत आहे की ते या ताईच्या ताटामध्ये टाकण्यासाठी मी कुठून तरी आणलेले उसने पैसे असतील आणि एकच गोष्ट टाकणार नाही, मी तिच्या ताटात उसने आणलेले पैसे टाकेल आणि टाकण्यासाठी दोन गोष्टी असतील, एक असतील पैसे आणि एक असतील डोळ्यामध्ये अश्रू. पण ते अश्रू मी तिच्या ताटात टाकणार नाही, कारण ती दुःखी होईल. ते अश्रू मी डोळ्याच्या सीमेहून व जसं एखाद्या शत्रूला बाँड्रीहून परत पाठविलं जातं तसंच परत ते हृदयाकडं पाठवील. खरंच मित्र हो, बळीराजा, शेतकरी राजा खूप सोशिक आहे. दुःख पचवण्याची त्याच्यात ताकद आहे. तो जगतोय, तो भोळ्या आशेवर जगतोय. शायद उनका आखरी होए सितम, हर सितम ये सोचकर हम रह गए. यंदा नाही जमलं, पुढं चांगली तुझी चुकेल, पुढं आपलं घर आनंदानं भरून निघेल. पुढची दिवाळी ऐश्वर्याची जाईल, समृद्धी नांदेल. पण कधी बळीचं राज्य आलं का? त्याची इडापिडा टळली का? हे कधीच नाही. हे अगदी वर्षानुवर्ष चालू आहे. माझी ताई हे मलाच म्हणत नाही, माझ्या वडिलाला म्हणते, मला म्हणते, कदाचित येणाऱ्या माझ्या मुलाला सुद्धा ती हेच पालुपद म्हणेल की इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. पण मित्र हो, तुम्हाला माहीत असेल, यंदा बळीराजाची जी दैना झाली ती भूतो न भविष्यती झाली. यंदा अतिवृष्टी झाली आणि प्रत्येक शेतकऱ्याचं जे स्वप्न होतं ते अक्षरशः वाहून गेलं. त्याच्या डोळ्यामध्ये खरं म्हणजे मी म्हटलं तेच बरोबर आहे, त्याच्याकडं टाकण्यासाठी सुद्धा आज त्या ताटामध्ये पैसे नाही, त्याच्या डोळ्यात अश्रू आहे. फक्त ते ते अश्रू टाकू शकत नाही की त्याची शोकांतिका आहे. खरोखर आज जे दुःख असेल ते शेतकऱ्याचं दुःख कोणत्याच घटकाला नाही. तो फक्त आता मोठ्या एखाद्या साहेबाच्या बंगल्यावरली रोषणाई पाहूनच तो आज खुशी मानेल. त्या साहेबाच्या पोरांनी जे फटाके फोडले त्या आवाजातच याची मुलं आनंद मानतील अशी आज शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. त्याला कोणीच वाली नाही. तुम्हाला माहीत असेल की खताचे, भिजवायचे आणि फवारणी करणारं जे केमिकल आहे त्याचे भाव वाढले, पण शेतकऱ्याच्या मालाचे भाव अजूनही कमीच होत आहे. खरं म्हणजे त्यांना जगायचं कसं? आज जर एखाद्या माणसाला विचारलं की तू काय करतो, तर मी शेती करतो मित्र हो असं म्हणणं त्याला लाज वाटतं. खरं म्हणजे हा जगाचा पोशिंदा आहे, पण त्याला आज मी शेती करतो असे म्हणण्याची लाज वाटू लागली. एवढी बिकट परिस्थिती झाली. आणि याच्यामध्ये कोण कारणीभूत आहे? याच्यामध्ये वाढला निसर्ग आणि सरकारसुद्धा तेवढंच कारणीभूत आहे मित्र हो. म्हणूनच सरकारलासुद्धा विनंती आहे आणि निसर्गाला तर आपण काही करू शकत नाही, तर सरकारने शेतकऱ्यासाठी काही नवीन पिकं घेण्याचं जे एखादं अभियान काढावं, त्यांच्यामध्ये जागृती काढावी आणि नवीन पिकं घेणं, कमी खर्चाची पिकं घेणं, कमी पावसाची पिकं घेणं याची शेतकऱ्यांना जागृती करावी. मला वाटतं हीच खरी भाऊबीज ठरेल. आणि खरोखरच ताईची, त्याच्या लाडक्या बहिणीची त्यांना जर कणवा वाटत असेल, खरोखर तिच्या भावाची इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो असं जर सरकार मायबापाला वाटत असेल तर त्यांनी शेतीच्या मालाला योग्य भाव द्यावा, खतामताचे भाव कमी करावे आणि पुन्हा बळीचं राज्य येण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, तसे पावलं उचलावी. नाहीतर सालाबादाप्रमाणे माझी ताई पुढच्याही भाऊबीजेला म्हणेल, इडापिडा टळो, बळीच राज्य हो. पण बळीच राज्य कधीच येणार नाही. ते फक्त नेहमीच येतो पावसाळा अशी ती एक गोष्ट होईल. म्हणून मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याच्या प्रगतीसाठी त्यानं पावलं उचलावी.